हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे नवरात्र स्पेशल साडी शॉपिंगचा ब्लॉग असणार आहे. तुम्हाला जर या नवरात्र फेस्टिवलमध्ये सुंदर सुंदर साड्या ऑफर प्राईजमध्ये खरेदी करायची असतील तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे वाघोलीमध्ये आणि या ठिकाणचं जे खूप प्रसिद्ध असं शॉप आहे सत्यनारायण क्लोथ स्टोअर, जे कंप्लीट फॅमिली शोरूम आहे, यांच्याकडे आज आपण खूप सुंदर सुंदर साड्या एक्सप्लोअर करणार आहोत. सणासुदी निमित्ताचं सगळं नवीन कलेक्शन आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
आयटम नंबर वन, आठशे तीस रुपयाला फक्त,
क्या बात है.
ते पण मीनाकारी बुट्टी आहे.
हम्म हम्म हम्म.
फॅब्रिक फॅब्रिक तुम्ही बघू शकता,
मस्त आहे.
फॅब्रिक तुम्ही बघू शकता एकदम. आणि आता मी असं करतोय असं ह्याचा अर्थ नाही की तुम्ही एकदम रफ अँड टफ वापरा, तो प्रश्न नाहीये. पण मेन दाखवण्याचा एक जे नेल टेस्टिंग आम्ही जे ह्याला म्हणतो, तर नेल टेस्टिंगचा अर्थ काय आहे की तुम्हाला फक्त की फॅब्रिकची क्वालिटी काय आहे ते एक व्हिडिओद्वारे तुम्हाला समजण्यासाठी.
हम्म हम्म
पण साडी तेवढीच प्रेमाने नेसा, प्रेमाने यूज करा.
हम्म हम्म.
कलर रेंज पण भेटणार आहे आठशे तीस रुपयाला फक्त. Dark colour, pastel colour chart.
आता आपण तर स्पेशल सिल्क साड्यांमध्ये तर तुमचं स्पेशलायझेशन आहे. आता हे जे लो रेंज मधल्या काठपदर साड्या आहेत त्यांची काय स्टार्टिंग होते आपल्याकडे?
आपल्याकडे अडीचशे रुपयापासून तर अडीच लाख पर्यंत व्हरायटी आहे,
क्या बात आहे. म्हणजे सगळ्यांसाठी या ठिकाणी कलेक्शन अवेलेबल आहे, लो, मीडियम, हाय.
हंड्रेड पर्सेंट.
तुमचं जसं बजेट असेल तसं तुम्ही सत्यनारायण क्लोथ स्टोअरमध्ये या, त्यांना सांगा की मला ह्या ह्या टाईपचं कलेक्शन ह्या ह्या रेंजपर्यंत पाहिजे, तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी दाखवलं जाईल आणि सर्व्हिस अगदी उत्तम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
आणि we are working a lot on our service also.
Right, सर्व्हिस is important.
म्हणजे प्रत्येक वेळेस सर्व्हिस is important, प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी काही ना काहीतरी बेटरमेंट जे करतो त्याच्यामध्ये होतंय. तेराशे रुपयाची साडी नऊशे सत्तर रुपयाला,
ओके, तेराशे रुपयाची नऊशे सत्तर. आणि कलर बघा कसला भारी कलर आहे.
एकदम चापून चुपून बसणार आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे.
हम्म हम्म
मी ऍक्च्युली ज्यावेळेस साडीची खरेदीचा म्हणजे पूर्ण बनवण्याचा खरेदीचं सगळं सगळं चालू केलं तर मी दुकानामध्ये बसायचो, तर लेडीज लोकांचे कसे आहेत ना, म्हणजे त्यांचं एक्सप्रेशन खूप वाईट व्हायचा ज्यावेळेस ती साडी फुगायची, ड्रेप करायची साडी फुगायची तर त्यांचं एक्सप्रेशन वाईट व्हायचं.
हम्म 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 ह्या फुगणार नाहीयेत.
तर मी अशा फॅब्रिकेशन सगळं डेव्हलपमेंट केलं की साडी अजिबात फुगली नाही पाहिजे.
राईट.
खूप ट्रेंडमध्ये आहे टिश्यू मुनिया, पण ह्याच्यामध्ये वेगळं काय केलंय, लाइनिंग प्लस बुट्टी आहे.
टिश्यू ना? हम्म अच्छा,
असं नाही की हे आपलं एक युनिक प्रोडक्ट आहे, पण मार्केटमध्ये खूप म्हणजे खूप जास्त डिमांडमध्ये आहे, सध्या डिमांडमध्ये आहे.
सध्या हम्म हम्म
तर कॉमन पण प्रोडक्ट्स भेटतील आणि त्याचसोबत युनिक प्रोडक्ट्स. म्हणजे असं पकडा मोठा मोठी सिक्स्टी फॉर्टीचा रेशो आहे,
स्पेशल. हम्म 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 सुंदर कलेक्शन,
सिक्स्टी फॉर्टीचा रेशो आहे.
मस्त,
पल्लू वगैरे बघा, only and only one zero six zero.
खूपच सुंदर आणि कलर जबरदस्त याच्यामध्ये. हॉकी बॉर्डर छान.
वन झिरो सिक्स झिरो, एक हजार साठ रुपयाला पंधराशे रुपयाची साडी आहे, फक्त आणि फक्त एक हजार साठ रुपयाला. दोन हजार रुपयाची साडी साडे तेराशे रुपयाला. आता अजून एक गोष्ट सांगतो, असं नाहीये की आता दुसरीकडे पंधराशे रुपयाला पण भेटेल, दोन हजारला पण भेटेल, साडे अठराशेला पण भेटेल किंवा हजार रुपयाला पण भेटेल ही साडी.
ओके. हम्म हम्म. ओके. हम्म हम्म.
आता हे कसं आहे ना, हे डिझाईन एवढं व्हायरल गेलंय की ह्याच्यामध्ये जवळपास नाहीतरी म्हटलं तर दहा ते पंधरा कॉपी बनले फॅब्रिक व्हेरिएशन्स.
अच्छा. हम्म. जसं फॅब्रिक तसं मग रेट असणार आहे.
तर तर तुम्हाला जर का ज्या पण दुकानामध्ये असं ह्या आयटम्समध्ये तुम्ही रेटचा कम्पॅरिझन नाही करू शकत. मी असं नाही म्हणणार की माझ्याकडे किती स्वस्त आहे, दोन हजार बाहेर दोन हजारला भेटते, माझ्याकडे साडे तेराशेला.
ओके. हम्म हम्म.
कस्टमरला फसवणूक किंवा काही पण चापलुसी करून आपलं बनवण्याचा आम्ही अजिबात प्रयत्न करणार नाही.
ओके. जे द्यायचंय ते एकदम बेस्ट द्यायचंय, जेन्युन करायचंय.
जेन्युइन करायचं आणि योग्य नफा लावून हे करायचंय.
हम्म हम्म.
बाजूच्या दुकानाला ते म्हणजे किती फ्रीमध्ये जरी देत असेल तर ते कॉम्पिटिशनचा तो कॉम्पिटिशनचा भाग नाही झाला.
कोणी बिझनेस म्हटलं की हा
Give the best thing. जर का तुम्हाला लॉंग टर्म, आता मी तिसरी पिढीपर्यंत पोहोचलोय, माझी पुढची पिढी पण आली पाहिजे, तर एक जेन्युइन काम करायचंय, त्या हिशोबानेच हे करायचं.
राईट. हम्म हम्म. मस्तच,
साडे तेराशे रुपयाला लोटस पैठणी,
छानच. ब्लाऊज फुगणार नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही, तो प्रश्नच नाही सत्यनारायणमध्ये.
हम्म हम्म हम्म. क्वालिटीवर यांच्याकडे जास्त फोकस केलं जातं, क्वालिटी मेंटेन असते. रेट मी स्वस्त मस्त असं मी म्हणणार नाही, क्वालिटी बेस्ट आहे यांच्याकडची आणि रेट रिझनेबल आहे.
फक्त आणि फक्त तेराशे वीस रुपयाला पडेल.
हा पॅटर्न मस्त. कलर्स चार कलर आहे त्याच्यामध्ये. कलर पण छान, एकदम युनिक कलर आहे.
हे टिश्यू असून सुद्धा एकदम सॉफ्ट टिश्यू, अजिबात फुगणार नाही. साडेबाराशे रुपयाला पडेल,
ही साडेबाराशेला फक्त.
हंड्रेड फक्त, ते पण रिच पल्लू आहे,
अरे वा. हम्म हम्म. आणि डिसेंट आहे पॅटर्न, एकदम साडीचा पॅटर्न डिसेंट आहे, फुगणार वगैरे नाही.
अजिबात नाही, एकदम सॉफ्ट आहे.
हम्म. आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस सुंदर.
ब्रोकेटचा ब्लाऊज,
सगळं तुम्हाला प्रॉपर दाखवलं जातंय, कलर्स, डिझाईन, पॅटर्न, रेट सांगितले जातात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन खरेदीला या, तुम्हाला लवकरात लवकर ही साडी अवेलेबल करून दिली जाईल. याच्यात डिझाईन व्हेरिएशन आहे का?
डिझाईन व्हेरिएशन्स आहेत,
ओके.
जालच्या डिझाईन आहेत, काही थोडे मोठी डिझाईन आहे.
हम्म हम्म हम्म.
कलर रेंज तुम्ही बघू शकता.
कलर्स खूप आहे त्याच्यामध्ये, अनलिमिटेड कलर आहे.
तुम्ही डिझायनर साडीचा जर का व्हिडिओ जरी बघणार त्याच्यामध्ये कॉस्मो, जिराफ सिल्क वगैरे दाखवलं होतं.
हम्म हम्म.
हा तोच फॅब्रिक आहे, त्याचे लोअर रेंजचा फॅब्रिक आपण एकदम इंट्रोड्यूस केले, कारण की त्यावेळेस जे फॅब्रिक आपण फॅब्रिकेशन करत होतो त्यावेळेस दहा पंधरा टाईपचे फॅब्रिक्स आपण म्हणजे आपल्याला समजण्यात आले.
हा त्या टाईपमध्येच वाटतात ते. ट्राय केले. हम्म हम्म.
तर तसे तसे रेंज अनुसार आपण ते फॅब्रिकेशन केले.
अच्छा, हे डिझाईन मध्ये हां, डिझाईन व्हॅरिएशन आहे आणि डिसेंट पॅटर्न आहे.
हे पण डिझाईन्स वेगळे वेगळे.
ज्यांना असं जास्त झगमग नको आहे त्यांच्यासाठी सुंदर आहे. ऑफिससाठी वगैरे, ज्या लेडीज कुठल्या ऑफिसमध्ये फंक्शन असेल त्यांच्यासाठी सुंदर पॅटर्न आहे.
फक्त साडेबाराशे रुपये, गिफ्टिंगसाठी पण खूप चांगले.
हां, गिफ्टिंगसाठी पण छान आहे.
त्यानंतर one of my favourite products, अठराशे रुपयाची साडी आहे, साडे तेराशे रुपयाला.
हम्म.
सॉफ्ट सिल्क नल्ली महोत्सव चालू आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे सत्यनारायणमध्ये नल्ली आणि माहेश्वर महोत्सव चालू आहे.
हम्म. ओके.
साडे तेराशे रुपयाला मीनाकारी बुट्टी, पदर बघू शकता, कार्ड बघू शकता, ब्लाऊज ब्रोकेटचा आहे, कलर रेंज,
आणि हे ब्लाऊज ब्रोकेडमध्ये. हम्म. मीनाकारी बुट्टे आहेत.
फ्रेशनेस freshness of the pallu वगैरे बघा.
हां.
कारण की मागच्या वर्षी ज्या साड्या आपण बनवल्या होत्या सेमी वगैरे, जे प्युअरचे जे सेमीमध्ये कॉपी करत होतो तर त्याच्यामध्ये पल्लू थोडा मार खात होता.
हम्म, हम्म.
पल्लूचा मॅट फिनिशमुळं थोडंसं ते तेवढं मजा येत नव्हतं. पण आता हे सगळे आयटम्स तुम्ही बघू शकता.
मस्तच.
अठराशे रुपयाची साडी आहे. आणि सगळ्यांना सत्यनारायण क्लॉथ स्टोर्समध्ये हे बघा, असे सगळ्यांना असे लेबल्स लावले जातात.
लेबल असतात.
भरपूर ॲक्च्युली लोकांचे कॉल्स कमेंट्स पण येत आहेत की त्यांना दुसऱ्या दुकानांचे तसे एक्सपिरियन्स असतील की म्हणजे जे व्हिडिओमध्ये दाखवलंय की ते प्रत्यक्षात बघायला नाही भेटलं, व्हिडिओमध्ये रेट वेगळं सांगितलंय, तिकडे वेगळं रेट सांगितलंय.
हम्म. सर्व्हिस सर्व्हिस मिळाली पाहिजे. व्हिडिओ बघून जे येतात त्यांना तर सर्व्हिस मिळालीच पाहिजे, कारण ते खूप दुरून येतात.
तर त्या सगळ्या गोष्टीची काळजी नका करू. सगळं जे आहे लेबल वगैरे इकडं सत्यनारायणमध्ये तुम्हाला म्हणजे प्रॉपर काम होईल.
हम्म, हम्म.
हे पटोलामध्ये डिझाईन्स
एव्हरग्रीन पॅटर्न आहे हा. मस्त. काय रेंजमध्ये जातो हा?
हे एकदम म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये येईल, फक्त आणि फक्त पंधराशे रुपये,
हम्म, हम्म, हम्म. ओके. कलर्स आणखी भरपूर असतील ना?
फक्त आणि फक्त पंधराशे रुपये. येस,
हम्म.
आणि फक्त चौदाशे ऐंशी रुपये. आता समजून घ्या, हे पैठणीचं फॅब्रिकेशन पण वेगळे आहे. ह्याच्यामध्ये it's a mixture of पचास छे सो आणि जे आहे मिष्टी फॅब्रिक मिक्सचर केलं आहे, कारण की लोकांना जे प्रॉपर ह्याच्या अगोदर जे अर्नी बुट्टाचा दाखवलं होता त्याच्यामध्ये पैठणी नको होती, ते खूप पैठणीचा लुक येत नाही, ते सुरतच्या साडीचाच लुक येतो.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
ह्याच्यामध्ये मिष्टीचा फॅब्रिक हे टाकलंय, कारण की प्युअर मिष्टी ओनली टाकलं तर ते पंचवीसशे सव्वीसशेच्या रेंजमध्ये जाते. हे फक्त आणि फक्त तुम्हाला चौदाशे ऐंशी रुपयाला बसणार आहे.
ओके. सेल्फमध्ये कॉपर जरी पूर्ण.
पदर एकदम प्रॉपर म्हणजे प्रॉपर पैठणीचा पदर आहे,
हम्म. कॉपर जरीमध्ये.
जरीदार पदर आहे.
हम्म.
ह्याचा म्हणजे तुम्हाला एकदम पचास छेसोचा फील नाही येणार, ह्याचा सुरत एकदम सुरत सारखं फील नाही येणार असं वाटणार. आता हे बघा कलर रेंज बघा, एकदम प्युअर सारखं कलर रेंज आहे, एकदम प्युअरचा कलर रेंज आहे.
हा, फिरते कलर वाटतो प्युअर सारखे. हा, हो, राईट.
हे बघा कलरची डेप्थनेस बघा ना.
हम्म. हो ना, हो ना, खरंच.
तर आम्ही रेग्युलर फीडबॅक्स आमच्याकडे जे सेल्समॅन्स वगैरे पण आहेत ते कंटिन्युअसली फीडबॅक्स घेत राहतात. पंधराशे रुपयाला तुम्ही थोडंसं बघा, मी आता एवढे रेंज ॲक्च्युली सगळे रेंज दाखवत नाही, हजार ते पंधराशेच्या रेंजमध्ये पण एवढे आयटम्स आहेत, एवढे आयटम्स आहेत ना खूप जास्त आयटम्स आहेत. तर हे बघा,
दुकानमध्ये आलं की आणखी तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे.
खूप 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 बघायला भेटेल. पदलू पंधराशे रुपयाची रेंज आहे फक्त.
फुगणार नाही ना साडी?
अ नाही, एकदम चोपून नाही बसत साडी, पण साडी फुगणार पण नाही.
ओके.
हा, एकदम म्हणजे एकदम सिल्क साडी की चोपून नाही बसत.
तो कलर एक, हा हा, रेखा स्टाईल कलर वाटतोय तो.
येस,
<laughs> खूप सुंदर, मस्त. अच्छा, भरपूर कलर पण आहे त्याच्यामध्ये.
कारण की sure shot super duper hit item आहे.
हम्म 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 हम्म.
सेम आयटम आम्ही साडे पंधरा हजारला पण विकलंय प्युअर मध्ये, पंधराशे रुपये ओनली.
अच्छा, फक्त पंधराशे रुपये.
साडे सतराशेला पडेल.
अच्छा.
याच्यामध्ये हजार बाराशेच्या रेंजचे पण येतात मार्केटमध्ये, पण त्याच्यामध्ये ऍक्च्युली जो जरीचा जेवढा प्रॉब्लेम येतोय त्यासाठी मग तो डेव्हलप नाही करत आहे आपण आयटम.
हम्म हम्म. ओके.
हे साडे सतराशे रुपयाला बसेल. कलर डेप्थ वगैरे व्यवस्थित बसलंय. तर ग्रीन खोलू का?
तो ग्रीन खोला बरं, खूप सुंदर दिसतो. हो, खूप सुंदर दिसतोय तो कलर.
काय नेसायला पण मजा आली पाहिजे. आणि मेन म्हणजे असं आहे
उठावदार आहे कलर एक. हम्म.
की कस्टमरच्या ह्याच्यामध्ये सत्यनारायणची ज्यावेळेस पण आठवण काढाल तर ते चांगल्या भावनांनीच आठवण काढायला पाहिजे.
हो, ह्या रेड फुलांमुळं ग्रीन कलर अगदी उठावदार सुंदर दिसतोय.
Price range only seventeen fifty.
मस्त.
ऑर्डरमध्ये वेगळे आयटम बघू शकता,
डिझाईन वेगळी आहे, पहिल्यांदा बघतेय डिझाईन फक्त.
अठराशे तीस रुपये ओनली.
मस्तच, सॉफ्ट, लाईट वेट आणि पाहिजे तशीच आपण चोपून बसणार आहे साडी.
अगदी चापून चोपून. येस, कलर रेंज
मस्त, माय फेवरेट कलर. कसला भारी कलर आहे बघा, कॉम्बिनेशन सुंदर. आणि हे पूर्ण जरीचं विविंग आहे. याच्यामध्ये कलर बघा तुम्ही, सुंदर कलर पण दिलेले आहे त्याच्यामध्ये.
पल्लू आहे.
पल्लूची डिझाईन नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी बघायला मिळाली.
हे ऍक्च्युली हे एम्बॉसिंग आहे,
हम्म. हा हा, एम्बोस आहे, राईट. म्हणजे काहीतरी तुमच्याकडे आलं की वेगळंच बघायला मिळतं.
हे एम्बॉसिंग आहे.
हा, काठ पण तसेच आहे.
हा, काट आणि हे जे आहे ते एम्बॉसिंग मध्ये दिले.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. फक्त पंधराशेच्या रेंजमध्ये, पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास. मार्केटमध्ये काही ना काहीतरी वेगळं आपल्याला करायचंय.
हम्म,
फॅन्सी आयटम्स मध्ये तर खूप आयटम्स भेटतील. फॅन्सी मध्ये जे आहेत ना, फॅन्सी प्रॉडक्ट्स जे आहेत त्याच्यामध्ये खूप आयटम्स भेटतील. एकवीसशे नव्वद रुपयाला सॅटिन बॉर्डर,
हम्म, हम्म, हम्म. हरिण आहेत काठावर.
कलर रेंज बघणार ना, एकदम इंग्लिश कलर रेंज आहे.
हम्म डिसेंट आहे पॅटर्न.
आणि हे साडी एकदम चोपून बसेल.
हम्म सॉफ्ट आहे साडी, नो डाऊट.
एकवीसशे नव्वद, सतराशे वीस मध्ये. आता सेम फॅब्रिक, टसर वगैरे तो सेम फॅब्रिक आहे. ऑफकोर्स फॅब्रिकचा जो ग्रेड काउंट आहे तो कमी आहे.
अच्छा.
तो ग्रेड काउंट जो आहे हा खूप कमी आहे. हा हा जो आहे हा एकशे पाच डॉनियर आहे, ते जे आहे ते एकशे ऐंशी एकशे नव्वद डॉनियर आहे.
हम्म हम्म
डॉनियर म्हणजे ग्रेडेशनचं असतं.
ओके.
पण कलर रेंज ह्याच्यामध्ये पण चांगले बसलेत.
हम्म
साडे सतराशे अठराशेच्या रेंजमध्ये येईल हा.
डार्क आहेत कलर सगळे, मस्त.
येस, हे जापान सिल्क फॅब्रिक आहे, डोलापेक्षा थोडासा हेवी आहे,
जपान सिल्क. हम्म सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे, एकदम चोपून बसल. सतराशे सत्तर रुपयाला पडल.
हम्म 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 हे बघ. अच्छा, छान आहेत कलर्स. हा पण कलर मस्त दिसतोय. मी हे बघा. हा कितीला म्हटला साडी?
सतराशे सत्तर ओनली.
फक्त सतराशे सत्तर.
कलर बघा, कलर बघा,
हो ना, कलर कसले भारी कलर आहेत, म्हणूनच मी खोलतीये.
किती कलर आहेत
<laughs> आणि भारी आहेत. हा पण कलर एकदम सुंदर आहे, तो पण छान आहे.
त्याच्यावरती आम्हाला कॉन्फिडन्स आहे. मग त्याच्यामध्ये कलर रेंज बनवत राहतात.
हम्म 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 मस्त.
ह्याच्यामध्ये सॅटिनचा वापर जास्त केलाय, टसर आहे पण एक धागा सॅटिनचा पण दिला आहे.
हम्म हम्म
बावीसशे रुपयाची साडी पडल.
अच्छा,
बॉर्डर पूर्णपणे सॅटिनची आहे,
बॉर्डरलेस वाटते, पण बॉर्डर असूनही बॉर्डरलेस साडी दिसते. सुंदर असे काहीतरी वेगळं हटके युनिक पॅटर्न केला याला. अच्छा, याच्यात व्हॅरिएशन पण आहे.
व्हेरिएशन्स पण आहेत.
हा, काठामध्ये व्हॅरिएशन पण आहे. ही सुंदर दिसते डिझाईन, उठावदार.
बावीसशे रुपये ओनली. तुम्ही हे आयटम बघा, तर ह्याचा मी तुम्हाला पल्लू दाखवतो. पहिले चिट पल्लू होता, मस्त, अहो खूप rich political, one of the political collection.
ऑफिस वेअर साठी मस्त आहे. हम्म
पल्लू बघा,
एलिगंट आहे,
एकदम रिच पल्लू, ओनली अँड ओनली एकवीसशे वीस रुपयाला. आता हे एक आयटम बघू शकता, काय चमक आहे,
ग्लेज आहे मस्त, सिल्क
काय चमक आहे,
आणि पॅटर्न पण हटके आहे.
एकदम हटके.
हम्म अनकॉमन.
साडे सव्वीसशे रुपयाला बसेल. आफ्टर दिवाळी ह्याचा रेट साडेचार हजार होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे दिवाळीच्या आधी यायला पाहिजे.
येस येस येस
फायद्यात राहायचं असेल तर दिवाळीच्या अगोदर यायचं.
सव्वीसशे पन्नास. येस,
हम्म कसले कलर आहेत, युनिक, मस्त.
वेगवेगळे आयटम्स.
हे विविंगच आहे ना, काही कलर वगैरे नाही ना?
विविंग आहे, विविंग आहे, नाही नाही
ओके, पेंट नाहीये, विविंग आहे पूर्ण.
पेंट नाही, विविंग आहे.
मस्त.
त्याच्यानंतर हे चोवीसशे वीस रुपये मधले आयटम आहेत सॅटिनमध्ये.
हम्म, हम्म. नंबर एक.
एक वेगळ्या प्रकारचा पैठणीचा प्रकार आहे टसरमध्ये, ऑफिस वगैरेसाठी किंवा कॉर्पोरेट लाईफस्टाईल किंवा जे सोशलाइट्स आमच्याकडे भरपूर येतात त्यांच्यासाठी पण होईल.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. अरे वा, हॉकी बॉर्डर.
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर रेंज आहेत, वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत.
अच्छा, हा ब्लाऊज काय रेंजमध्ये जाते? खरंच सुपर आहे हे कलेक्शन.
वेगळ्या टाईपचं कलेक्शन हे पंचवीसशे सव्वीसशेच्या रेंजमध्ये आहे.
हम्म, हम्म. फुगणार वगैरे नाही ना साडी?
सॉरी, फक्त एकोणीसशे रुपयालाच आहे,
फक्त एकोणीसशे.
फुगणार नाही साडी.
अनबिलिव्हेबल.
आता हे बघा ना, हे आसावली
हम्म, हम्म. अविश्वसनीय किमतीमध्ये आहे. कसला भारी कलर आहे एकदम.
आसावली डिझाईन आहे.
हम्म, हम्म, हम्म. असावली.
हे डिझाईन सेम एका कस्टमरला आम्ही फॉर्टी फाईव्ह थाउजंडला पण दिली आहे.
हम्म, हम्म, हम्म. क्वालिटी वेगळी असेल ना मग?
प्युअर येवला
हम्म. हे बघा,
नाईन्टीन हंड्रेड.
फक्त आणि फक्त एकोणीसशे रुपये. कलर आपण जो ओपन केलाय तो एक नंबर कलर आहे. <laughs> मस्त.